नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या पिकाचा बुरशीजन्य रोगांपासून आणि किडींपासून बचाव करण्यासाठी बुरशीनाशक व कीटकनाशक वापरता, तसेच पिकाच्या निरोगी वाढीसाठी अन्नद्रव्यांचा देखील वापर करता. परंतु काय ते सर्व वातावरणात टिकू शकेल? नाही ना. या समस्येचे एकच निराकरण आहे, anand agro care कंपनीचे दर्जेदार उत्पादन Anand Wet Gold. Anand Wet Gold हे सिलिकॉन युक्त उच्च दर्जाचे non ionic spreader आहे. पिकांमध्ये हे स्प्रेडर, स्टिकर, Activator, penetrator अशा चार पद्धतींनी कार्य करते. जसे की जेव्हा आपण त्याची कोणत्याही बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा अन्नद्रव्यांसोबत फवारणी करता तेव्हा प्रथम ते औषध पानांवर पसरते, नंतर ते पानांच्या पर्णरंध्रांच्या आत जाते आणि ते बुरशीनाशक, कीटकनाशक आणि अन्नद्रव्य यांना पानांवर चिकटवते. त्यामुळे या सर्वांची कार्यक्षमता वाढते. आता ऊन असो की थंडी अथवा पावसाळी वातावरण, Anand Wet Gold पीक सुरक्षित व निरोगी राहील. आणि हो, जर आपण ठिबक सिंचनाद्वारे पिकाला पाण्याबरोबर खत देत असाल, त्यात Anand Wet Gold वापरले तर ते पाण्याबरोबर खताला सुद्धा पिकाच्या मुळांपर्यंत पसरण्यास मदत करते. तर आहे ना हे एक उत्तम उत्पादन. म्हणून आजच Anand Wet Gold आणा आणि आपल्या पिकाबद्दल निश्चिंत व्हा.